नमस्कार. क्लिनिकमध्ये बसून गोपाळ हा दारू पित असतो. तिथे आलेल्या पेशंटशी उद्धटपणे वागत असतो. आता ही बातमी विठूच्या वाडीमध्ये असलेल्या लोकांमध्ये पसरते आणि गोपाळची एक वेगळीच छबी लोकांसमोर आलेली असते. आता गोपाळ हा चांगला डॉक्टर तर आहे, पण दारूच्या आहारी जाऊन तो आता लोकांशी उद्धटपणे वागत आहे. हे जेव्हा व्यंकू महाराजांना कळतं त्यावेळी त्यांना खूप मोठा धक्का बसतो. व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, या मुलाने नक्की काय चालवलंय विठुराया, तूच आता काय ते कर. याला एवढं डॉक्टर बनवलं, लोकांशी उद्धटपणे वागणं याला कोणी शिकवलं? आणि अशातच आता व्यंकू महाराजांनी थेट गोपाळच्या क्लिनिकवर जाऊन त्याला समज देण्याचं ठरवलेलं असतं. त्यासाठी व्यंकू महाराज आता वाड्यातून बाहेर पडलेले असताना येणारा जाणारा प्रत्येकजण व्यंकू महाराजांना गोपाळबद्दल बोलत असतो. गोपाळ मात्र कोणाशीही उद्धटपणे काही बोलत नसतात. बऱ्याच लोकांनी व्यंकू महाराजांचं डोकं खाल्लेलं असतं. अशातच आपण पाहतोय आता थेट व्यंकू महाराज गोपाळच्या क्लिनिकवर पोहोचतात. गोपाळ दारू पिऊन टुन्न झालेला असतो आणि तेवढ्यात गोपाळ व्यंकू महाराजांना पाहताच बोलू लागतो, काय रे व्यंकट, काय काय करतोयस तू इथे? आता अचानकपणे गोपाळने व्यंकू महाराजांना काय रे व्यंकट, काय करतोस तू इथे असं वाक्य उच्चारल्यावर व्यंकू महाराज एकदमच हादरतात. ते स्वतःशी बोलत असतात, विठुराया का ऐकतोय मी हे? स्वतःच्या वडिलांशीच अशा पद्धतीने बोलणारा गोपाळ नक्कीच इतर लोकांशी कसा बोलत असेल? काय झालंय का याला? आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ अरे काय झालंय तुला, का वागतोयस तू असा? अशा पद्धतीने वागून काय सिद्ध करायचंय तुला? त्यावर गोपाळ म्हणत असतो, मला जर अक्कल शिकवायला कोणी आलं तर त्याला फाट्यावर मारतो मी. अरे डॉक्टर आहे मी, काय कमी अक्कल आहे मला? जास्त शहाणपणा केला नको तिथे सुई टोचेन, बसवीन 4 दिवस एका जागेवर. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराजांच्या लक्षात आलेलं असतं की याला काहीही समजवण्यात अर्थ नाहीये, त्यापेक्षा याला हाय त्या परिस्थितीत सोडून वाड्याकडे परतलो तर खूप बरं होईल. आणि लगेचच व्यंकू महाराज आता विठुरायाचं नामस्मरण करत तिथून थेट वाड्याकडे परत आलेले असतात. इकडे आपण पाहतोय आता व्यंकू महाराजांना थेट मोठ्याबाई म्हणत असतात, काय मग लेकाला काही समजावून आलात की नाही? त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी लेकाला समजवण्यासाठीच गेलो होतो, पण त्याला समजवण्याच्या पलीकडे गेलाय तो, त्यामुळे त्याच्याशी काही न बोलता परत आलोय. आता त्याला मी त्याच्याच परिस्थितीवर सोडून दिली आहे. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, वाटलंच मला तुमच्याने काही होणार नाही, त्याला समज द्यायला मलाच जावं लागणार आहे. आणि अशातच आता गोपाळ थेट दाराशी आलेला असतो वाड्याच्या. तो लगेचच म्हणत असतो, मोठ्या बाई तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये, काय ना तुमची एवढ्या लांबची फेरी मी वाचवली आहे. आता बघा तुमच्या दारात आलोय मी, काय बोलायचं आहे ते इथे बोला. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ अरे किती प्यायलायस तू, तुला धड चालता येत नाही आणि धड बोलता येत नाही, समोरच्या व्यक्तीला तरी ओळखता येतंय की नाही तुला, तू मोठ्या बाईंशी बोलतोयस. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई असाल तुम्ही तुमच्या घरात, मी नाही मानत तुम्हाला मोठ्या बाई, आणि घाबरत तर मुळीच नाही. आता व्यंकू महाराजांच्या समोरच मोठ्या बाईंचा असा अपमान व्यंकू महाराजांना सहन झालेला नसतो. व्यंकू महाराज म्हणत असतात, एक वेळ तू माझा अपमान कर, पण माझ्या वहिनीचा अपमान मी अजिबात सहन करणार नाही. आणि लगेचच व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ तुझी जीभ खूपच चळवळायला लागली आहे, लगाम दे तिला. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, ओय व्यंकट, मला तर तुमच्याशी बोलायचं नाहीये आणि माझ्याशी बोलण्याचा तुम्ही प्रयत्नच करू नका. अशातच आपण पाहतोय थेट व्यंकू महाराजांना कोणीतरी बाहेरून हाक मारत असतं आणि लगेचच आता व्यंकू महाराज गोपाळला तिथेच अर्धवट सोडत बाहेर जातात. तर बाहेर एक व्यक्ती आलेली असते, ती म्हणत असते, 4 दिवसानंतर तुमचं एक कीर्तन ठेवायचं आहे, त्या संदर्भात आमच्या मेन माणसाशी बोलण्यासाठी तुम्हाला आत्ताच्या आत्ता यावं लागेल. कीर्तनाची जी काही रक्कम असेल मानधन ती तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात देण्यात येईल, कृपया आता तुम्ही चलावे. त्यावर नाईलाजास्तव आता घरात ही परिस्थिती आहे, यातून मार्ग काढण्यासाठी व्यंकू महाराज त्या व्यक्तीबरोबर निघून जातात. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, बरं झालं व्यंकट भाऊजी गेले, आता या गोपाळला मी माझ्या पद्धतीने वळवू शकतो. आणि लगेचच आता थेट मोठ्या बाई गोपाळला आपल्या बेडरूममध्ये नेतात आणि त्याला म्हणत असतात, गोपाळ काय सांगते मी नीट ऐक, याच गोष्टीचा फायदा करून घे. अधोक्षज आता घरी नाहीये, तो कुठेतरी बाहेर गेलाय. इंदूच्या रूममध्ये जा, तिची छेड काढ, तिला चांगलंच तुझ्या बाजूने वळवायचा प्रयत्न कर, नाहीतर तू तुझ्या पद्धतीने स्मार्ट पद्धतीने काहीतरी करशील, मला खात्री आहे. त्यावर लगेचच आता गोपाळला इंदूबरोबर घालवले अधिकचे बरेच क्षण आठवतात.
आणि लगेचच गोपाळ आता त्या क्षणांमध्ये हरवलेला असतो. कधी झाडावर तर कधी बागेत तर कधी क्रिकेट खेळताना हे जे इंदू गोपाळ एकत्र असतात आणि कधी बाईकवर फिरलेले, हे सगळे क्षण आठवून गोपाळला इंदूला जवळ घ्यावंसं वाटतं. आणि लगेचच आता मोठ्या बाईंना अर्धवट तिथेच टाकत गोपाळ लगेचच आता बेडरूममध्ये जातो तर तिथे इंदू नसते. अशातच आता तो किचनमध्ये जातो तर किचनमध्ये इंदू छान असं जेवण तयार करत असते. लगेचच गोपाळने मागून जाऊन इंदूला घट्ट अशी मिठी मारलेली असते. आधी तर इंदू घाबरते, मग ती लगेचच बोलू लागते, बस झालं अधोक्षजराव, काय करताय तुम्ही हे? पण अधोक्षजच्या तोंडातून कधीच दारूचा वास येत नाही, पण अचानकपणे दारूचा वास आल्यामुळे आता इंदू म्हणत असते, अधोक्षज काय हे, दारू प्यायलास तू? त्यावर लगेचच आता गोपाळ दारूच्या नशेत बोलत असतो, हो डार्लिंग दारू प्यायलोय. त्यावर लगेचच आता इंदूच्या लक्षात येतं की हा तर अधोक्षज नाही, हा तर गोपाळ आहे. लगेचच आता इंदूने त्याचा हात आपल्या कमरेभोवती आहे आणि त्याने घट्ट आवळलंय. लगेचच इंदू दोन्ही हाताने ताकद लावते आणि ते हात बाजूला करत त्याला बाजूच्या मांडणीवर लकटते. गोपाळ दारू प्यायल्यामुळे त्याला आता शुद्ध नसल्यामुळे तो जाऊन तिथे पडतो. आता गोपाळला त्या भांड्यातून उठताच येत नसतं. इंदू म्हणत असते, हिम्मत कशी झाली तुझी मला मागून येऊन मिठी मारायची? अरे लायकी तरी आहे का तुझी मला मिठी मारायची? त्यावर गोपाळ तिथे बसूनच बोलत असतो, माझी लायकी तुला बेडवर घेऊन तुझ्यावर रात्रभर. आता पुढे काय गोपाळ बोलणार तेवढ्यात इंदू म्हणत असते, तोंड आवर, पुढे जर एक वाक्य जरी बोललास ना तर हा पलेता दिसतोय ना, हा अख्खाच्या अख्खा घशात घालीन तुझ्या. त्यावर लगेचच आता गोपाळ हसू लागतो. तो म्हणत असतो, इंदू डार्लिंग नाही करणार तू असं, माहिती आहे मला, कारण माझं जेवढं प्रेम आहे तुझ्यावर त्याच्यापेक्षा जास्त तुझं माझ्यावर आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हो एकेकाळी माझं प्रेम होतं तुझ्यावर, पण आता काडी मात्रही माझं तुझ्यावर प्रेम राहिलेलं नाहीये. हद्द पार करतोयस तू, ही गोष्ट लक्षात ठेवा गोपाळ. त्यावर लगेचच आता गोपाळ पुन्हा धावत येऊन इंदूचा पदर खेचत थेट तिची साडी उतरवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मात्र इंदू स्वतःशी बोलत असते, इंदू दाखवायला इंगा. आणि लगेचच इंदूने सटासट गोपाळच्या सणसणीत कानाखाली वाजवायला सुरुवात करताच गोपाळचे गाल एकदम लाल झालेले असतात. अशातच आता मोठ्या बाई धावत येतात आणि इंदूला थांबवतात. मोठ्या बाई म्हणत असतात, काय वेडी झालीस का तू, काय करतेस हे? त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई शांत बसा तुम्ही, आमच्या मॅटरमध्ये पडायची गरज नाही तुम्हाला, मला माहिती आहे याला तुम्हीच माझ्या बेडरूममध्ये आणि नंतर किचनमध्ये पाठवलं आहे. मित्रांनो, इथे इंदूने जे काही केलं आहे ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.